भंडारा जिल्ह्यात मुसळधार पावसामुळे गोसीखुर्द धरणाचे सर्व 33 दरवाजे अर्धा मीटरने उघडण्यात आले आहेत. धरणातून 1,33,690 क्युसेक वेगाने पाणी सोडण्यात येत असून 3 मार्ग वाहतुकीसाठी बंद करण्यात आलेत.
भंडारा जिल्ह्यात सततच्या मुसळधार पावसाने गोसीखुर्द धरणाच्या जलसाठ्यात मोठी वाढ झाली आहे. जलसाठा नियंत्रित ठेवण्यासाठी धरणाचे सर्व 33 दरवाजे अर्धा मीटरने उघडण्यात आले असून 1,33,690 क्युसेक वेगाने पाण्याचा विसर्ग सुरू आहे. यामुळे भंडारा ते कारधा, सावरला ते खातखेडा आणि सावरला ते विलम हे तीन मार्ग वाहतुकीसाठी बंद करण्यात आले आहेत. प्रशासनाने नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा दिला आहे. शेतकरी आणि स्थानिक नागरिकांना खबरदारी बाळगण्याचे आवाहन करण्यात आले आहे.